रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा.
सर्वप्रथम दहीहंडी निमित्ताने सर्व बालगोपाला गोपालांना खूप खूप शुभेच्छा. आणि मनसे आता या निवडणुकीना खूप मोठी भरारी घेणार आहे आणि आपण पाहतच असाल की सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे पूर्ण दौरा त्यांचा चालू आहे. मागे अ, पुणा व इकडे दौरा झालेला आहे आणि आता नागपूर विदर्भ हा दौरा साहेबाई केलेला आहे. आणि या अनुषंगाने मनसेने अशी भरारी आता मारलेली आहे की लोकांना जो विश्वास कोणावर असेल तर फक्त आणि मग फक्त मनसेवर आहे. तर आम्ही पूर्ण तयारीशी उत उतरलेलो आहोत आणि या अनुषंगाने मनसेला सर्व जनता कौल देईल, शंभर टक्के देणार. मनसेचं राजसाहेबांचा विचार जनतेपर्यंत जिथून पक्ष स्थापन झाला तिथून तर चालूच आहेत, पण आम्ही कोणतीही सत्ता नसताना जनतेपर्यंत मोठ्या कोणतीही ताकद नसताना राजसाहेबांच्या आवाजावर आणि त्या मराठी बाणा आणि हिंदुत्वाच्या जोरावर आम्ही प्रत्येक सर्वसाधारण माणसापर्यंत पोचत आहे. या ज्या आता तुम्ही बघाल, कालच मुंबई गोवा हायवेवर मुख्यमंत्री येऊन गेले. तिकडे मुख्यमंत्र्यांना यावं लागतो की तिकडे येऊन सांगावं लागतो की खड्डे भरा, एवढी मोठी गरज लाभत नाही मा याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर येऊन सांगावं लागतो की मुंबई गोव्याचे रस्त्याचे खड्डे भरा, त्याच्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. अहो एवढी मोठी दुर्दशा होते म्हणजे कुठेतरी जनतेला जनतेच्या मनामध्ये आता समज आली की मनसेला आपण आता निवडून देणं गरजेचं आहे आणि सन्मान्य साहेब मुख्यमंत्री होणार ही कुठेही शंका जनतेमध्ये दिसत नाही, दिसून येतो. आम्ही पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आमच्या आता मी तालुका अध्यक्ष झाल्यापासून जवळजवळ पंचवीस ते सव्वीस नवीन शाखा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि आम्ही विविध ठिकाणी कार्यक्रम राबवत असतो. जसं आज करंजड्याला झाला तर दुसरं तलोजामध्ये झालं, आणखी आपलं बातान या भिंगार या पट्ट्यामध्ये घेत असतो. तर असं जनतेच्या मध्येच जाऊन आम्ही कार्यक्रम राबवतो आणि जनतेपासून कसं पोचताना येईल जनतेच्या. आता कालच एक महिला इथं मला भेटली, आम्ही हा नियोजन करत असताना, तर मला बोलली की माझा की मनसेकडं त्यांची ओढ लागलेली आहे आणि जनता आता जो सर्व पक्षांचा बिगुल जो पसरलेला आहे तर याच्यावरनं वाटतं की मनसेला सर्व जनता मानते, भलेही बलाढ्य पक्ष असतील पण जनता ही मनसेसोबत आहे.